डिसेंबर महिना संपत आला की सर्वजण न्यू इयर सेलिब्रेशन करण्याच्या तयारीला लागतात. 31st plans सुरू होतात. काय करायचं, कुठे जायचं, जास्त गर्दी तर नसेल ना तिथे, असे ग्रुप डिस्कशन सुरू होतात. प्रत्येकाचे प्रिफर्ड डेस्टिनेशन वेगळे असतात. कोणाला पार्टी करायला आवडतं, कोणी हिल स्टेशन प्रिफर करतं, तर कोणाला बीचवर जायचं असतं, तर कोणी म्हणतं मला शांत जागा पाहिजे जिथे जास्त गोंधळ नसेल. मग लोणावळा, खंडाळा, महाबळेश्वर, पाचगणी, गोवा अशी काही ठिकाणं आपल्या डोक्यात येतात. हिल स्टेशन असेल तर लोक कुल्लू मनाली, दार्जिलिंग अशा नॉर्थ आणि हिमाचलमधल्या काही ठिकाणांचा विचार करतात. पण तुम्ही 2-4 दिवसांपूर्वी इंटरनेटवर व्हायरल झालेला एक व्हिडिओ बघितलाच असेल की कसं लोक ख्रिसमस आणि न्यू इयरसाठी मनाली शिमलाला गेले आणि तासन तास महाट्रॅफिक जाममुळे रस्त्यावरच अडकले. एकट्या शिमल्यात 55,000पेक्षा जास्त गाड्या आल्या असं हिमाचल पोलिसांनी सांगितलं. यावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल की बिचाऱ्या त्या टुरिस्ट लोकांच्या प्लॅन्सचा कसा सत्यानाश झाला. जर तुम्हाला अशा गर्दीच्या ठिकाणी न जाता आपल्या महाराष्ट्रातच राहून चांगल्या ठिकाणी सेलिब्रेट करायचं असेल तर मग हा व्हिडिओ नक्की बघा. नमस्कार, मी केतकी आणि तुम्ही पाहताय BolBhidu. पहिलं डेस्टिनेशन आहे तापोळा. महाबळेश्वरच्या पलीकडे थोडंसं गेलं की तुम्हाला खोल दऱ्या, धबधबे, वेगवेगळी झाडं आणि जर तुम्ही लकी असाल तर वाटेत जाताना बिबटे, वाघ, गवे असे काही जंगली प्राणी दिसू शकतात. तापोळा म्हटलं की निळं आकाश, चारही बाजूंना हिरवगार घनदाट जंगल, डोंगर आणि बोटिंग करण्यासाठी सुंदर असं शिवसागर तलाव, म्हणून याला मिनी काश्मीर असं सुद्धा म्हणतात. या तलावात बोटिंग करणं सोडून तापोळ्यात कोयना वाईल्ड लाईफ सेंच्युरीमध्ये असलेला वासोटा किल्ला हा ट्रेकर्ससाठी बेस्ट ऑप्शन आहे. जर तुम्हाला खरोखर काही दिवस डिस्कनेक्ट व्हायचं असेल तर तुमच्यासाठी तापोळा हे ठिकाण उत्तम आहे. पुण्यापासून तापोळा 146 किलोमीटरवर आहे आणि मुंबईपासून हे 259 किलोमीटरवर. दुसरं डेस्टिनेशन आहे कर्नाळा. कर्नाळा अभयारण्यात वेगवेगळ्या पक्ष्यांच्या प्रजाती आहेत. त्यामुळे ज्यांना वेगवेगळे पक्षी बघायची आवड आहे, निसर्गाची आवड आहे, ते नेहमीच या परिसरात वावरतात. लोणावळ्यासारखंच कर्नाळा उंचावर असल्यामुळे इथली हवा नेहमीच थंड असते. आर्किटेक्चरची आवड असणारे आणि नेचर लवर्ससाठी कर्नाळा हे खूप खास आहे. कर्नाळा किल्ला आणि कर्नाळा पक्षी अभयारण्य ही या ठिकाणची दोन प्रमुख अट्रॅक्शन. मुंबईपासून हे फक्त 50 किलोमीटरच्या अंतरावर आहे. पुढचा नंबर आहे तो बीचचा, म्हणजे तारकर्ली. तारकर्ली हे कोकणातलं अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर असलेलं पर्यटन स्थळ. मुंबईपासून 546 किलोमीटर अंतरावर असलेलं तारकर्ली ठिकाण. इथे तुम्ही कर्ली नदी आणि अरबी समुद्राचा संगम पाहू शकता. अतिशय स्वच्छ सुंदर असा समुद्र किनारा आणि खाडी यांच्या अनोख्या संगमातून तयार झालेलं अद्भुत सौंदर्य तारकर्लीमध्ये पाहता येतं. जगातला सर्वात स्वच्छ आणि सुंदर बीच म्हणून या बीचला मान्यता मिळाली. पांढरी शुभ्र वाळू, किनारा आणि शांत पाण्यासाठी प्रसिद्ध असं तारकर्ली एक लहान शहर आहे. वेगवेगळ्या वॉटर स्पोर्ट्सचा आनंद घेण्यासाठी आणि आराम करण्यासाठी टुरिस्ट हे ठिकाण प्रिफर करतात.
बीचवर असताना पाण्यात उड्या मारणारे डॉल्फिन आणि सनसेट तुम्ही मिस नका करू. जर तुम्ही ग्रुपमध्ये जाणार असाल तर हा पर्याय तुमच्यासाठी बेस्ट आहे. पुढचा पर्याय आहे तो श्रीवर्धन आणि हरिहरेश्वरचा. रायगड जिल्ह्यामध्ये असणाऱ्या ह्या दोन जागा, पुण्या मुंबईपासून जवळच असलेलं हे ठिकाण. श्रीवर्धन, हरिहरेश्वर आणि दिवेआगर तीन बेस्ट बीच एकमेकांपासून अगदी 15 किलोमीटरच्या अंतरावर आहेत. त्यापैकी श्रीवर्धन हा एक सुंदर आणि स्वच्छ किनारा आहे. या किनाऱ्यावर प्रदूषण नाही म्हणून इथल्या मोकळ्या हवेत प्रसन्न वाटतं. या बीचवर बोटिंग, सेलिंग, स्विमिंग आणि बीच व्हॉलीबॉल असे वॉटर स्पोर्ट्स तुम्ही खेळू शकता. इथली हवा, मऊ वाळू आणि बीच तर सर्वांनाच अट्रॅक्ट करतो, पण त्याहून जास्त म्हणजे इथलं sea food. इथे वेगवेगळ्या प्रकारचे आणि टेस्टी फिश तुम्ही खाऊ शकता. श्रीवर्धनमध्ये पेशवांचं स्मारक तुम्ही बघू शकता. पेशवे हे मूळचे श्रीवर्धनमधलेच होते. हरिहरेश्वर शहर हे शांत आणि आकर्षक म्हणून प्रसिद्ध आहे. इथं पुळण आणि हरिहरेश्वरचं मंदिर प्रसिद्ध आहे. पुढचं आहे इगतपुरी. सह्याद्रीच्या उंच पर्वतरांगांनी वेढलेलं असं इगतपुरी हे हिल स्टेशन, ज्यामुळे ते ट्रेकर्स आणि नेचर लवर्ससाठी एक लोकप्रिय ठिकाण बनलं. जास्त करून पुणे आणि नाशिक शहरातल्या पर्यटकांसाठी हे एक लोकप्रिय वीकेंड डेस्टिनेशन. पुण्यापासून इगतपुरी हे 239 किलोमीटर अंतरावर आहे. असंख्य टेकड्या, धबधबे, ऐतिहासिक मंदिरं यामुळे इगतपुरी शहराचं सौंदर्य आणखीन वाढतं. इथे तुम्ही त्रिंगलवाडी किल्ला, कळसुबाई शिखर, भावली धरण, सांदल व्हॅली, कसारा घाट आणि म्यानमार गेट बघू शकता. आणखीन एक भारी ऑप्शन आहे तो ताडोबाचा. चंद्रपूर जिल्ह्यात असलेलं ताडोबा हे ठिकाण. इथं महाराष्ट्रातलं सर्वात मोठं आणि सर्वात जुनं राष्ट्रीय उद्यान आहे. वाघ, हरणांच्या वेगवेगळ्या प्रजाती, अस्वल, बिबट्या, जंगली कुत्रे आणि मगरी पाहण्यासाठी इथं पर्यटक गर्दी करतात. इथे पक्ष्यांच्या 200 पेक्षा जास्त प्रजाती आहेत. तुम्हाला जर वाईल्ड लाईफ सेंच्युरी बघायची आवड असेल तर तुम्ही इथे जाऊ शकता. आता शेवटचं ठिकाण आहे वेंगुर्ला मालवण बीच. वेंगुर्ला बीचला व्हिजिट करण्यासाठी हिवाळा हा सर्वात बेस्ट टाइम आहे, कारण इथे तुम्ही बीच सोबतच डोंगरांच्या हिरव्यागार सौंदर्याचा आनंद घेऊ शकता. मालवण वेंगुर्ला म्हणजे मालवण बीच. खूप कमी लोक या सुंदर समुद्र किनाऱ्याला भेट देतात. हे ठिकाण पाम, नारळ, काजू आणि आंब्याच्या झाडांनी वेढलेलं आहे. हा समुद्र किनारा अनेक ऐतिहासिक घटनांचा सुद्धा साक्षीदार आहे आणि तो एक राष्ट्रीय ऐतिहासिक लँडमार्क म्हणून ओळखला जातो. हे ठिकाण श्रीदेवी सातेरी मंदिर आणि रामेश्वर मंदिरांसाठी प्रसिद्ध आहे. वेंगुर्ला आणि मालवण हा बीच सुंदर समुद्र किनारा, नारळ, काजू आणि आंब्यांच्या बागांनी झाकलेल्या डोंगरांसाठी ओळखला जातो. तुम्ही गोवाला जायचं ऑप्शन टाळून त्याच्या अलीकडे वेंगुर्ला मालवणमध्ये जाऊ शकता. तर ही होती महाराष्ट्रातली अशी काही ठिकाणं जी तुम्ही 31st साठी निवडू शकता. जर तुम्हाला क्लबिंग आणि पार्टी सोडून काहीतरी वेगळं करायचं असेल तर यापैकी तुम्हाला आवडेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही न्यू इयर सेलिब्रेट करू शकता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.